नमस्कार, Maha Krushidarshanमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्रीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा सविस्तर हवामान अंदाज. कोकण विभागात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये रात्री ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट आणि जोरदार वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असू शकतात. रात्रीचे तापमान सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. विशेषतः मुंबई, दादर, सायन, कुर्ला, चेंबूर, अंधेरी, मालाड यांसारख्या भागांमध्ये रात्री जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुण्यामध्ये रात्री ढगाळ वातावरणासह घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. शिवाजीनगर परिसरात हलका ते मध्यम पाऊस, तर रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस. साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, तर इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. रात्रीचे तापमान तेवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस. कोल्हापुरात घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट, तर इतर भागात रिमझिम पाऊस. रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस. सांगलीमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता. रात्रीचे तापमान तेवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस. सोलापूरमध्ये रिमझिम पाऊस किंवा तुरळक सरी. रात्रीचे तापमान पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये घाट परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस, तर इतर भागात हलक्या सरींची शक्यता. रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस. जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून रात्रीचे तापमान पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. विदर्भात नागपूर जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता असून रात्रीचे तापमान पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस. अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट. रात्री ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता. रात्रीचे तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. वरील अंदाज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसच्या दिवसाच्या सामान्य अंदाजावर आधारित आहे. अचूक आणि ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.